कोणा कोणाला खायचं म्हणा छान छान.
कोणा कोणाला खायचे
मित्रांनो या खायला पटापटा.
मटन?
मटण नाही मित्रांनो, मित्रांनो या पटापटा खायला.
मित्रांनो मित्रांनो
मित्रांनो, ये ना खायला घरी.
गडी लवकर लवकर या.
घरी
लवकर लवकर या.
कसं वाटलं माझं हे दिवाळीचं बोनस पप्पांनी आणलेला?
कसं लागलं तुम्हाला?
छान छान आहे का नाही ग?
तुम्हाला आवडतं का म्हणा गुलाबजाम खायला?
हम्म
तुम्हाला आवडतं का म्हणा गुलाबजाम खायला?
मी जेवताना ताटामध्ये घेऊन दाखवते म्हणा एक एक सगळं. म्हण म्हण ना माझ्या ताटामध्ये म्हण.
म्हणणार.
फोड फोड लवकर, फोड लवकर.
येतं पडायला, येते पडायला.
थांब मी फोडून देतो, थांब थांब थांब. हां जरासा कॅमेरा.
हे लाडू,
हे हे भाकरवडी,
हे भाकरवडी,
हे सोनपापडी,
सुनपाट
हे काय?
सोनपापडी,
हे सोनपापडी, हे काय?
सुनपाट,
रसगुल्ले
हे रसगुल्ला, हे
हा
म्हण, रसगुल्ला म्हण.
रसगुल्ला,
रसगुल्ला,
रसगुल्ला.
आणि त्याच्यात काय आहे?
रसगुल्ला
काय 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 वापस सांग ते. हे काय, हे काय?
हे काय आहे?
हे पेरात
हे हे बघ इकडं बघ, हे काय?
हे काय आहे?
हे रसगुल्ला, हा
काय रसगुल्ला? कसला रसगुल्ला?
आणि हे लाडू
लाडू,
ते लाडू नाही, गुलाबजाम.
नाही म्हण, गुलाबजाम.
गुलाबजाम, गुलाबजाम.
हम्म गुलाबजाम आहे,
वाव म्हण ना, वाव.
वाव,
छान आहे. असं कर, असं कर, असं कर ना. अरे इकडं बघ, ए इकडं बघ, असं कर, असं कर, असं कर.
दाखव पप्पाला, पप्पाला दाखव.
छान आहे.
छान छान आहे म्हण ना.
छान
इकडं बघ ना मशे,
इकडे इकडे छान छान आहे म्हणा, छान.
छान छान.
छान छान आहे. असं कर. अयो थांब दोन मिनिट, दोन मिनिट.
याच्यात बघ गुलाबजाम,
अरे वा,
अरे वा छान आहे का ग?
छान छान.
हा बघू गुलाबजाम. अयो गुलाबजाम ह्यात काय आहे ग? जरा आता
र
अंडा
असं कॅमेरा.
रसगुल्ले
रसगुल्ले,
हे रसगुल्ला, हे तर हे हे असं. अयो रसगुल्ला,
रसगुल्ला,
खा खा.
अयो. <laughs> थांब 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 थांब. अरे इकडे दे, इकडे बघ. अरे अरे इकडे बघ. अरे रसगुल्ला छान छान आहे ना ग?
रसगुल्ला.
अंडा अंडा
हा छान छान.
कसा लागला?
अंड्यासारखाच आहे ना.
कशासारखं आहे उघडे वाजत.
बस बस आता बस. काढ काढ काढ, जा आता काढ. हा काढ, खोल लवकर पटापट पटापट काढ लवकर, त्यातलं बॅगेतलं काढ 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 काढ.
मांडी घाल मांडी घाल, अशी मांडी घाल. काय आणलंय म्हणा पप्पा तुम्ही मला खायला? काय आणलंय म्हणा? काय आणलंय?
अयो काय आहे ग?
काय आणलंय?
बॉक्स कसला आहे ग?
खोला खोला वंचन.
ऊसतोड मजुरांच्या मुलांकरता हंगामी वसतिगृह सुरू करण्याच्या मागणीसाठी बीडमध्ये सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं.
खोला का तर चाकू दिगा गीता.
स्थलांतर रोखण्याची मागणी करत उसाच्या फडात सामाजिक कार्यकर्त्यांनी आंदोलन केलं.
दे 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 लवकर लवकर. आ दोन मिनिटाच्या आधी दी. खोललं.
अरे काय करायली? मर्डर करायली त्याचा?
हा.
काय हो, काय काय आहे ग हल्दीरामचं? काय काय आहे ग? हा बघ बरं, बघ बरं लवकर. वाव काय ग, लय छान आहे ना ग.
वा, दाखव का दाखव काढून एक एक ह्याच्यात दाखव काय काय.
दाखव दाखव दाखव, हे काय आहे ग? हे काय आहे ग? हे चिवडा, अयो फरसन, गुलाबजाम, अयो काय काय ग, लय भारी आहे.
मी भारी.
अजून काय काय आणलं ग? ते सोनपापडी आणली एक.
अजून एक अजून एक आहे बघ त्याच्यात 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 इकडं ठेव इकडं.
बघ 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 लवकर. इथं ठेव. अरे अरे इथं ठेव, इथं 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 ठेव. हो इथं हे एक, हे एक, हे एक, हे एक, हे एक. बघ किती छान छान आणलंय तुला, हाय का नाही? दाखव आता सगळ्यांना दाखव. या इकडं बघा म्हणा, हे एक आहे. हे काय आहे सांग? तिकडं सर जरा.
हे काय तरी आहे चिवडा हे फरसन.
हे काय?
हे पेढा आणि हे फरसन आणि हे फरसन.
हा हा ते फरसन आहे हे.